जळगाव जिल्हा परिषद समोर आंगणवाडी सेविकांचे आंदोलन, शासनाच्या नोटीसची केली होळी. आंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न करता नोटीस बजावून दबाव आणल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या भावना तीव्र झाल्या असून त्यांनी बुधवारी जिल्हा परिषद समोर नोटिसांची होळी करून निषेध व्यक्त केला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून राज्यव्यापी बेमुदत संप सुरू आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव यांच्या सूचनेनुसार आपापल्या प्रकल्पातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांना कामावर हजर व्हावे, अन्यथा सेवेतून कार्यमुक्त केले जाईल अशा आशयाच्या नोटिसा बजावून अंगणवाडी कर्मचारी यांच्यावर मानसिक दबाव आणला असून संप चिघळवण्याचा प्रयत्न केला आहे. शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या न सोडवता त्यांच्यावर कारवाई सुरू केली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी प्रचंड नाराज आहेत. सेवेतून कमी करण्याच्या दिलेल्या बेकायदेशीर नोटिसींची आज संघटनेचे कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद जळगाव येथे सामूहिक होळी करून निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आले. तत्पूर्वी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान येथून जिल्हा परिषदपर्यंत मोर्चा काढण्यात आला. सदर आंदोलनात जिल्ह्यातील सुमारे तीन हजार पेक्षा जास्त अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका उपस्थित असल्याचे रामकृष्ण पाटील यांच्याकडून सांगण्यात आले. सदर आंदोलन यशस्वी करण्यासाठी मीनाक्षी चौधरी, मंगला नेवे, चेतना गवडी, सुलोचना पाटील, आशा जाधव, पुष्पा परदेशी, रेखा नेरकर, सरला पाटील, शकुंतला चौधरी, सुनंदा नेरकर, कल्पना जोशी, उज्ज्वला पाटील, नीता सुरवाडे, प्रतिभा पाटील, रंजना मोरे, मनीषा कठवडे इत्यादींनी परिश्रम घेतले.